काय असं काहीतरी केलं वाटतं त्यांनी, त्याच्यामुळेच आज गिऱ्हाईक येईना, काहीच होईना. सकाळपासून बसत होते, सगळं काम आवरलं, पोरी पण येईल आज चांगल्या चांगल्या. काय भानगड झाली काही कळूच नाही राहिलं मला. शिरप्यानंच काहीतरी घोट लावला असेल माझ्याविषयी.
काय मॅडम?
बोला, कोणीकडं?
लयच आराम चालला.
आरामातच जरा सध्या.
हा.
हम्म.
त्या आज लय भारी दिसू राहिली.
म्हणजे?
अहो, भारी दिसते ना म्हणजे काय?
मग इकडं कुठं, थोडं तिकडे सारखा ना.
बरं.
पहिल्यांदा चालेल काय इथं?
नाही हो, तुम्ही ओळखीत नाही का मला?
मी ओळखते, मी तुम्हाला विचारेल पहिल्यांदा आले.
मी फक्त आज दिवस आलो आणि तुमच्याकडे रात्री येतो, एवढंच फरक झाला.
काय?
दोन चार वेळेस आलं का ध्यान?
म्हणजे जुना गिऱ्हाईक आहे बा.
आलं ना. हम्म.
आहे ना ताई, पण तुम्ही राहत
आता नाही का मग नवीन पाखरू काही आलं का नाही कुठं? मुंबईचं, पुण्याचं काय?
नाही पाखरू लागत काय?
असं मस्त रॅक.
मस्त.
झकास.
पैसे आहे का?
पैसे आहे का म्हणजे मग तुम्ही काय फुकट?
अहो माल तसा असल्यावर तुम्हाला पण माल तसाच द्यावा लागेल ना भाऊ.
6 महिन्यापासून आहे ना, काय सांगा तुम्हाला माहिती, थोडं अवघडच झालंय.
6 महिन्यापासून?
हम्म.
मग 6 महिने ते
जेवण द्या भाऊ, बाकी नका सांगू, जेवढे पाहिजे तेवढे पैसे घ्या.
किती पाहिजे?
तुम्ही जसे रेट असेल तसे.
ते मागचे 5,000.
आणि त्यांना जर टाइम असेल ना, तुम्ही खाली आहे का?
म्हणजे अ बाबा येडा वेळ झाला काय?
तुम्ही
पहिल्यांदा आला काय इथं? मला जर हे धंदे करायचे असेल.
म्हणजे मग काय अडचण तुम्हाला द्यायला काय अडचण आहे मला?
नाही नाही, मग मी काय आला पोरी ठेवल्या असते माझं.
आता पोरी कधी यायच्या पुण्याहून, कधी मला भेटायच्या, मला इथं दम निघाना.
मग तू रात्री लोक दम नाही का आता?
नाही नाही, तुम्ही खाली असाल तर काय अडचण तर चाल, मला चालतं तुम्ही.
डोक्यात नाही दिसत मला, गोळ्या संपले काय?
मला तर त्या म्हाताऱ्या पेक्षा तुम्हीच लय भारी दिसते.
नाही का याच्या गोळ्या संपले दिसते मला.
हा.
काय बाबा काय?
मॅडम, सांगा ना मग काय कसं करतो?
काय संध्याकाळ दम निघतो का?
नाही हो, संध्याकाळ ते काय आहे माहिती आहे का, 6 महिने पण जरा अवघडच आहे मग.
मग संध्याकाळ नसेल दम निघत. काय बाबा आता काय इथं कपडे काढतो काय? हा.
मग तुम्हाला त्याच सांगू राहिलो, दम निघाना.
मग दम निघा ना म्हणजे तिकडे सर नीट बस.
काय झालं? तुम्ही तुम्ही एवढा असा धंदा करतेच करते आणि लई शाहूची गोष्टी करते, तिकडं सरक काय सरक आणि काय बिघड आता.
बाई यायला संध्याकाळ होईल.
हा.
काय पागल बिगल झालं का माणसं बोलू काय?
म्हणजे शे.
वसार तिकडं. म्हणजे यायचं यासाठी येतं की इथं?
बरं जाऊ दे, कधी येणार ते?
संध्याकाळी 6 वाजता.
तुम्हाला तापात हो लवकर.
हा.
दिसतात अशा नाही पण हं.
नाही, अजिबात नाही.
दिसायला लय भारी दिसत आहे. म्हणजे स्वभाव ना.
काय येईल तुम्ही इथं?
बरं जाऊ दे, कामच बोला ते.
मग दम निघत असेल संध्याकाळ थांबायचं, पोरीला यायला संध्याकाळ होईल.
बरं काय रेट आहे?
5,000 तिचा आणि 2,000 माझा कमिशन.
5,000?
5 तिचा आणि 2 कमिशन माझा, म्हणजे 7,000 कडन.
पण मी माल पाहिल्यावरच देईन भाऊ पैसे.
अहो, मालाला काय पाहायचंय? पैसा जसा आहे ना तसाच माल आहे.
नाही ते मागच्या वाणी नका बाबा, पहिले पैसे घेऊन घ्या तर मग जा कशाचा.
अहो, तुम्हाला 500 रुपयात काय भेटणार आहे दुसरं?
तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला माहिती आहे का, ती एक दिवस कोणती होती काय, रात्री मी 12 वाजता आलो, अंधारात मला काही दिसलं नाही. तुम्ही लाईट बंद करते एवढं झिरो बल्बला दिसेना. शेवटी मला रुमाल टाकून काम करून घ्यावं लागलं.
काय म्हणले?
मग असं कुठं नुसते पैसेच वसूल करता काय तुम्ही? आमच्या हाऊस झाली पाहिजे ना.
अहो, 500 रुपयात काय येणार तुम्हाला? तुम्ही मला पैसे टाका ना असे.
घ्या ना मग 5,000 घ्या.
चालेल, पाच नाही सात, पाच तिचे सात, दोन माझे.
पण माल मला पटला तर पाच नाही मी सहा देईन.
हा का?
माझ्याकडले पैसे पैसे काय टेन्शन नाही घेऊ.
माल पाटासारखंच आहे. आता मी ते पहिले बंद केले ते जुने गिरेक.
उलट तुमचा धंद्याला मार बसला समजत तुम्हाला काही?
अहो, माझ्या धंद्याला फक्त शिरप्यामुळं आणि बाब्यामुळं मार बसला, बाकी करून टाकले.
नाही बाई. त्यांना काही नाही, त्यांना कसे चालते त्यांना.
मग त्यांच्यामुळेच रेट कमी झाले ना मग.
ए आपल्याला नाही चालत असं. मी ते आता मागं पुण्याला गेलतो ना, बापरे, 10,000 घेतले तिनं.
त्या 200 आणि 500 घेऊन येत्या. हम्म.
पण त्याला नाईट आहे ना, वाजताच नाही झाले परत तिकडं घरी यायचे.
म्हणजे पुण्याला जाऊन आले का तुम्ही?
मग काय बोलायचं, पुण्यासारखा तर माल कुठंच नाही.
हा का?
मग
मग काय इच्छा आहे आता, काय अपेक्षा आहे?
मला आहे ना, तुम्ही आता जर घंट्याभरात जमलं तर पाहू 6,000 घ्या, पण मला काही दम निघत नाही आता.
हम्म.
तुम्हाला नाही का, तुम्हाला काय करायचं आहे तरी? तुम्हाला तर म्हणून राहिलं, तिला दिल्यापेक्षा तुम्ही घ्या.
अरे बाबा, नीट बोला माझ्या संग. मालकीन कळते का तुला?
अरे काय मालकीन झाली तर येतं आम्हाला पंचायत झाली म्हणजे मालकीन.
मालकाच कोण मालक राहत? तुम्हाला मालक आहे का? हा.
बरं जाऊ द्या, बोला ना तिला, बोला फोन लावा.
बोलून घेऊ.
हं.
असं नाही येणार ते, पण जावं लागेल तिथं.
मग आडवून द्यावं लागेल काय भाड्याचं का?
हा हा. 2000 आता द्या, 5000 तिथे गेल्यावर द्या.
मग रात्री येऊ, मग रात्री रात्री येऊ.
संध्याकाळी या 6 वाजता.
लवकर नाही, 2-3 वाजेला.
अहो, ती पुण्यावरून येणार आहे.
मी काय करू तवर लोक मग पुण्याहून येता.
काय करू म्हणजे?
तुम्ही आधी आणून ठेवा ना तुमच्या घरात.
कपडे काढून बस घरात.
असे कोणते धंदे करते काही समजत नाही मला.
तुम्ही एक काम करा, घरात कपडे काढून बसा, तर वरती येईल 6 वाजे लोक.
म्हणजे मी एकटाच बसू तिथं.
मग दम तुम्हाला नाही का ना.
तुम्ही चला ना, चला तुम्ही मग. कमी कमी गप्पा मारायला चला ना.
नाही जास्त
काय तुम्ही बी,
जास्तच जास्त उताळा होईल जास्त गड्या. कधी बाई पाहिलाय की नाही काय माहिती.
मी काय म्हणून चला ना तुम्ही मग गप्पा मारायला चला ना मध्ये मग.
गप्पा बिप्पा नाही, 6 वाजे दम नाही असेल तर मार, नाही तर निघ. आणि 2000 दे ॲडव्हान्स.
नाही पहिले मी माल जागेवर घ्या, पुरे घ्या, नंतर कपडे काढीन मी भाऊ, बरं का.
म्हणजे
म्हणजे माल पाहिलं नंतर काम करेन मग पहिले पैसे.
कपड्याचं काय आलं? तू कपडे काढून कर, बिना कपड्याचं कर, आम्हाला काय घेणं नाही, आम्हाला पैसे घेणं नाही.
मग काय आता बे 5,000 द्यायचे बाई, तुला काय आहे 5,000?
जास्त जर डोक्यावर पडेल दिसतो माणूस मला.
पैसे द्यायचे मला, तुम्हाला काय पाहिलं मी चार चार वेळेस आलं अशी देते ना तुम्ही आवली करून येते पैसे वसूल करून आणि काय.
म्हणजे कधी पैसे पाहायला दिसत नाही, कधी बाई पाहायला दिसत नाही. 500 आणि 5000त फरक आहे का नाही?
बरं जाऊ दे आता आहे ना, मग मग परत तुमच्यावरच विषय, तुम्हाला दम नाही निघाल, मग तुम्हाला देईन मी मध्ये.
तुम्ही एक काम करा आता.
हं,
तुम्ही जा, तुमची सोय करून या संध्याकाळी.
हं.
हा, निघा.
मी माझ्या साऱ्या तयारीत येतो बरं का.
सारे तयार म्हणजे का कपडे काढणार का बाबा तिकडून आज?
अरे बरं सारा या तुम्हाला काय आहे? बरोबर आणतो मी आता.
हा.
पण मी कॉल करणार नाही डायरेक्ट ये ना.
हा, डायरेक्ट काय, फक्त पैसे घेऊन या.
हं.
काय कुठून कुठून नमुने येते काय माहिती, त्याला दम निघा ना, पैसे सुटाना. थांब म्हणतो तर म्हणतो लगेच बोला. ती बाई का माझ्या घरची का? आता तिला फोन करायला लागन तर होती येईल. त्यांचे येडे जाळे राहते लोकांची. आणि 500 तर म्हातारी न असं न तसं. मग 500 रुपयात काय आणला? 18 वर्षाची पोरी द्यायच्या काय? मी आता ना तिला फोन लावते. फोन मारून वर आता आणि टाइमवर आज ही पोरगी पण फोन उचली ना. पैसे चांगलं गिरायक आहे, तगडं गिरायक आहे. 7,000 रुपये येतील, 5 किलो जातील, 2 मला येतील. हॅलो.
हॅलो.
काय ग, फोन उचले ना कवाची?
अहो, फोन बघितलंच ना, आताच पाहिलं मी फोन.
एखादा असं पण फोन लावून राहिली मी.
फोन सायलेंट होता अहो मॅडम.
हा ना, तर काम आलं होतं एक.
हं. काय?
आपलं माहित नाही का आता रोजच.
पण गिरेक चांगलं आहे ना पैशावाला?
तगडं आहे तगडं.
बर. त्याला बोलून घेत हां.
आहे थोडं उतावळा आहे, पण तगडा आहे, पैसा पाणी दिसतो मला.
पैशाच तुम्ही बोलून घ्या बरं का.
बोलले मी, 5,000 सांगितले.
मग केव्हा यायचंय?
तू येऊन जा 6 वाजेपर्यंत.
बरं ठीक आहे, येते.
हा चालेल, मग लगेच निघा.
हां. हो, लगेच निघते.
मग सांगून त्याला यायला.
हां हां.
हा चालेल मग.
हं.
हा, पैसे ना तो म्हणजे जागेवर देणार आहे.
हां.
हा, तो मध्ये आला का रूम मध्ये पहिले पैसे घ्यायचे त्याच्याकडून, त्याच्यानंतरच हात लावून द्यायचं.
हं. हां. चालेल.
चालेल, ठेवू का मग?
हं, हो.
झालं हिचं काम झालं. हिला 5,000 येतील, मला 2,000 येतील. त्याचं माझं जिरावं लागेल जरा, मला लय ओढीत होता ना, चालन चालन म्हणत होता. बरोबर, आता तिला फोन केला मी, येईन ती आता.
लई वेळ झाला यायला, गाडी पण भेटत नव्हती. बरं झालं लवकर लागली. जर उशीर झाला ना तर जाईल मग वापस ते गिराईक.
आली का?
हां.
मी आता फोनच लावणार होते आणि मी पण चालले थोडं बाहेर.
बर.
पण मग या कस्टमर येईल बरं का मध्ये.
येईल का? ठीक.
हा, आणि मी सगळं सांगेल व्यवस्थित, तू फक्त पैसे त्याला येऊन काढते कर.
हां, त्याला बोलले ना तुम्ही? हां.
हा, आणि त्याच्या हौसच ना अशी करायची ना, त्याची इच्छा नाही झाली बाई परत.
चालेल. ठीक आहे.
हा चल.
हां.
चल मध्ये.
चायला एक घंट्यापासून वाट पाहू राहिलो, एक तर दम निघाला, कधी येते काय माहिती. हे बाया बीन आहे ना लयच अवघड आहे. पैसे घेऊ सरा म्हणते काय पाहू आता. हा.
तुम्हीच का?
हा, मीच आहे.
हा.
मॅडमला पाठवलं.
हा.
सोडा मग ते.
नाही, पहिले पैसे द्या.
पैसे भरोसा नाही काय?
नाही.
बरं, नंबर मॅडमच्या याच्यावर मारतो.
नाही, कॅश दे, कॅश.
कॅश नाही ना?
हा.
फोन पे. बरं, तुम्हाला माझ्यावर एवढा भरोसा नाही आहे, कॅश द्या म्हणते, फोन पे नाही.
हम्म. हम्म.
तुम्ही हे चेहरा बांधले, मला काय माहित कसं वाटत.
नाही, मी चेहरा सोडते मी.
सोडून दाखवा ते.
नाही, पहिले कॅश पे करा ना.
मग पहिली बोली करेल, माल चांगला असला तर. त्या म्हाताऱ्या देऊन साऱ्या फिलिंग मारल्या आधीच माय.
हम्म. हा.
मला आहे.
हा, चला मार.
पसंत आहे बरं का मला.
किती? 7,000 ना?
हम्म.
7,000.
चार नाही, 5,000 आहे.
सात.
स्वाती.
हा, त्यांचे दोन आणि माझे पाच.
रेटच सांगून दिला तुला काय?
हा.
कमी सांगायचे ना, तुला जादा दिले असते इकडं. तिला काय आहे, ती लफडं कमी.
ते आता दिले ते चालते. 5,000, 7,000, 10,000 देऊन टाका मग पिलं.
नाही नाही, सर्व्हिस चांगली आहे, मग 11 दिले.
अहो, आपली सर्व्हिस लई भारी आहे.
पाहू ना आता, दम धरती का नाही धरती. आधीच कुठं मारले.
नंबर नाही सांग.
आहे ना, मी त्यांच्याकडे आज चालू काय.
ठीक आहे, घ्या पटकन ओळखू.
तुम्ही पहिलीच वेळ आहे काय?
कोणाची?
तुमची.
नाही, मी इथे येत राहते.
पुण्याहून आले?
हा.
आणि मग मॅडमच्या ऐवजी माझा नंबर द्यायचा दुसरं, डायरेक्ट डायरेक्ट भेटायचो.
आपली ओळख थोडी नव्हती पहिले.
माल भारी बरं का पण. खरंच माल भारी.
आहे ना भारी. हम्म.
पैसे पैसे गेले पण ताण नाही.
हा ना. मग आता काय करायचं, काम नाही ना?
करायचं मग असं कसं काय?
मग माल भारी आहे ना.
एक तर 6 महिन्यापासून काय सांगा आता.
बायको नाही का?
सारं मला ते ना पंचायत करू, आता आपलं कार्यक्रम करून घेऊ आपण. हे काढा ना तुम्ही असं कसं.
ठीक. नाही नाही, कपडे नाही काढणार मी.
अरे पण हे तर काढा ना.
हा. जास्त टाइम नाही लावायचा.
आज आज जवळ या.
5 मिनिट बघ, टाइम नाही लावायचा जास्त.
ए बाई, 5,000 मोजले आणि 5 मिनिटं.
5,000 म्हणजे ते मिनिटं मिनिटं टाइम आहे.
मग एक घंटा चालतो कार्यक्रम.
हा.
एक घंटा.
मग आम्ही 5,000 रुपये मग.
असं जवळ या ना.
जर टाइम वाढला तर रेट वाढेल.
रेट कोणाचा, मॅडमचा का तो?
माझा. मॅडमचं कशाला काम मी करते.
हा का?
हा.
चालू दे, वाढू दे, माल पसंत पडला बरं का मग.
हो ना.
हम्म. तुम्ही लयच लांबून आले पण हं?
हो.
काय माहित काय मॅडम पण?
हो.
हा?
हो, तुला लई पाहिजे का?
आता मी काय गिऱ्हाईक आहे ना, पंचायती म्हणजे मी आवडू नाही का?
हा. मग कसं ते कामसाठी झालं ना.
हम्म.
मग काम करायचं, निघायचं.
सांगू राहिलो.
हम्म.
मॅडम देऊन देऊन किती देते?
हम्म.
अर्धे ती घेते, अर्धे तुला.
हा.
पण माझ्याकडलं कोटीनं पैसे पडले, गाड्या आहे, बंगले आहे. हम्म?
मग माझ्या नावावर करून द्या ते पैसे.
मग डायरेक्ट आपलं कनेक्शन झालं का, मग तूच राणी, मी राजा.
हम्म.
घरी.
दोनाची प्रेम कहाणी मग आपली.
नाही.
मग असं असं कस्टमर म्हणून नाही, मग कायमची ठेवून घेईन ना तुला.
मग? हो का?
तू तयारी असल्या.
तर माझ्या संग लग्न करणार आहे आता मी हे काम करते.
हं? अरे मी ते सांगू राहिलो, मी आहे ना राजी, तुला काय करायचं? मग मी विचारलं तुला, तू असे काम करते, कसे काम करते? हं?
मग लग्न करता काय?
जाऊ दे यार, पण खरंच आहे ना, फिलिंग जागृत झाली बरं का मी. नाही त्या म्हातारे देव दिवसाने मारून टाकले होते फिलिंग.
हो का? हम्म. इथेच कुठे गेले नाही का?
जात होतो म्हातारे तुझ्यासारखी एवढी जेवण, खरंच लय भारी आहे मग.
टाइम नाही पटकन ना.
अरे म्हणजे अजून दुसरं गिऱ्हाईक आहे काय?
हा.
अरे मी तुला ठेवायला तयार आहे, तू विचार काढ ना तो लोकांचा.
पण मी आज कामाला येले ना.
मराठी कळतं मी काय म्हणतो?
आज मी कामाला येले ना.
हं?
आता ते नंतर बोलू आपण.
काय?
ते ठेवायचं का नाही ठेवायचं?
हे असं टेप जरसे थोडं. बरं, नाव काय मॅडम तुमचं?
पाय.
पायल.
हम्म.
आजपासून मी पूजा तो.
पूजा.
हं. मला पूजा नाव जास्त आवडतं.
हो का?
हं.
बर.
बरं, मी काय म्हणतो, मी जी ऑफर दिली तर मग मंजूर आहे का?
हा. हा, ते पण बरोबर आहे. हे काम करून करून हे कुठं परवडते आहे का नाही?
हे काय रे, भंगार काम आहे.
हा. हं.
करू सुरू.
हो. ओह, ओह,
थोडं जोरात कर.
ओह, हळू. ओ, हळू ना. हम्म. ओह.
काय झालं? काम काम थांब थांब ना. नाही नाही, थोडं राहिलं, थोडं राहिलं.
दवा नीट करा ना.
थोडं अहो, तुम्हाला काय सांगायला लय भारी वाटलं.
ओह. ओह.
मला सोडाच वाटा, एकदम भारी वाटलं.
झालं ना, सोडा ना तुझं.
नाही ना. अरे बापरे, लय मजा येऊ राहिली गं.
झालं ना.
अरे बापरे.
झालं ना? कशी वाटली सर्व्हिस?
अरे सर्व्हिस काय लय भारी आहे.
झाले ना?
लय खुश झालो.
ठीक आहे, या मग तुम्ही.
आज जाताना 5,000 आणखी घेऊन जा माझ्याकडून. आणि ऐक, त्या मॅडमला अजिबात माहीत न करू, परत ऐकून पैसे घे.
टाकू फोन मी. ठीक आहे.
तिचे 7 तर दिले.
हं.
तू फोनपे नंबर दे मला जाताना, 5 तुला आणखी नाही. आणि आता कोणाकडे जायचं नाही माझ्याशिवाय, बरं का?
ठीक आहे. हं. हं.
आता नंबर आला का माझ्याकडे डायरेक्ट आपल्या बंगल्यावर.
ठीक आहे.
मी बी ना तिकडे आलो नाही मॅडमकडे.
हं.
हं?
हं.
चल येऊ.
हो, या.
बाय.
बाय.